अमाय, घरून तर निघाली बाप्पा किरणच्या इथं. पण ते जर तिची भावजाई असन, ते पिंट्याची बायको, तर अजून हकालून गिकालून दिलं तर तिनं मला. कसं करू बाप्पा मी आता? जाऊ का नाही जाऊ? मन तर करून राहिलं भेटाले. बरं, करतो हिम्मत आणि जातोच आता. पाहू मग काय होते तर. मंदा काकू, ओ मंदा काकू. अमाय, आली काय हो? आली काय हो राधिका? ये ना बाई, ये ये, घरात ये, घरात ये हो बाई. पण मंदा काकू, ते तुमची सून तर आहे नाही ना? अहो बाई, हाय ते, पण अंदर आहे. तू चल, तू चल ना किरण पाशी. किरण, ए बेटा किरण, किरण झोपली का काय माहीत? काय म्हणताय, झोपली नव्हती ना? अशीच डोळे लावून पडून होती थोडीशी बाळाजवळ. हे पाय ना बाई, तुला भेटायला कोण आलं? हो माय, राधिका होय काय हो? कधी आली तू? ये ना, ये ना, बस ना. हो, मी आजच आली म्हटलं. तर मला माहीत झालं का तुला पोरगं झालं म्हणून आणि तू इथंच आहे म्हणून, तर म्हटलं भेटून जाते म्हटलं. हो ना बिचारे, मागच्या ज्या दिवाळीला आलीच नाही तू. माझं लग्न होतं ना, तू लग्नातही नाही आली मग. अहो बिचारे, तुझ्या लग्नाच्या वेळेस माझ्या नंदीचंही लग्न होतं ना, म्हणून येणं नाही झालं व किरण, नाही तर मी आली नसती का तुझ्या लग्नात? बरं, मी काय म्हणतो, तुम्ही दोघी मैत्री मैत्री गोष्टी करा, मी नाही काय चहा करून आणतो राधिकासाठी. बरं, बसा ना बाई तुम्ही, मी चहा घेऊन येतो. हां, तुम्ही दोघी पिऊन घ्यायचा चहा, गरम गरम आणतो मस्त, अद्रक इलायची टाकून. नाही ना मंदा काकू, राहू दे ना, चहा खायला पाहिजे. काही बोलतो काय राधिका? हा, एवढ्या दिवसाबादची आली तू आणि चहाही पित नाही काय बाई आमच्या घरचा? नाही बा काकू, घरच्याची काय गोष्ट आहे, पण तुम्हाला किती कामं राहते, उगाच काय रे त्रास घेता? अरे बाबा, एक अन दोन कप चहा बनवासाठी काय त्रास होते काय? बस बस, तू गोष्टी कर किरण सोबत, मी येतो, चहा घेऊन येतो. बसा तुम्ही दोघी मैत्रिणी मैत्रिणी बसा बरं. कशी आहे आता किरण तब्येत? तब्येत गिब्येत चांगली आहे? हो, चांगली आहे ना, फक्त झोपाचीच परेशानी झाली. रात्रभर ह्या झोपून देत आणि दिवसभर झोपला राहते. पाय कसा मस्त झोपला. <laughs> हो ना बाई, लेकराचं असंच राहते, दिवसभर झोपते आणि रात्रभर म्हटलं त्रास देते मायले. अहो, मला त्रास नाही देत, मग याईच पाहिजे, रात्री इथेच जागते त्याच्यासाठी. मी तर झोपतो, पण काय म्हणते, तिच्यासाठी लय हे वाटते ना व, दिवसभर कामं करते आणि रात्री जगते, मग तिची तब्येत खराब होऊन जाईल ना. हो माय, माईची मयाच वेगळी असते बरं, लयच वेगळी असते. माईची सर कोणीच घेत नाही. बस ना किरण, बस ना. बाकी काय चालू आहे म्हणते? मस्त, तू सांग ना. मी मस्त आहे म्हटलं, माझ्या घरी चांगलं आहे सगळं. पण मला तर नाही वाटून राहिलं का तू घरी चांगली आहे म्हणून. हा, पहिले किती जाडजाड होती तू, आता तर जसं काही रोडच होऊन गेली, एवढी रोड झाली. असं कसं टेन्शन आहे बाप्पा तुले? कुठं हो, कायचं टेन्शन आहे? हा, कामं गिमं करा लागते थोडेसे, तर त्याच्यानं झाले. काही बोलते राधिका तू? हा, तुझ्या घरी तर तूच कामं करे सगळे.
आणि तिथं इथं तेवढेच जण आहे, इथं एवढेच जण आहे. नाही ना बिचारे, लग्न झाल्यावर सगळं बदलून जाते ना हो किरण. हो हो, तुला तर नंदाई लय मोठ्या होत्या. हा, झाले काय त्याचे लग्न? हा, झाले ना. दोन नंदीचे पहिलेच झाले होते माझ्या लग्नाच्या अगोदर आणि एक ननद राहिली होती. तर ते तुझे लग्न होतं ना, तेव्हाच तिचं लग्न झालं. तुमच्या दोघांचं लग्न एकाच महिन्यात होतं म्हटलं, म्हणून तर मग येणं नाही झालं. हो काय, चांगली आहे मग ते तुझी ननद? हा, इथंच आहे ना ते. इथंच म्हणजे कुठं व? तुझ्या घरी काय? हा ना, माझ्या घरीच आहे. काहून, तिच्या नवऱ्याच्या इथं नाही गेली काय ते? का घर जाऊ आणला तिनं? नाही ना हो बिचारे, भांडण करून आली नवऱ्यासोबत आणि इथंच आहे म्हटलं, 4-5 महिने झाले माझ्या घरी. हो काय हो, 4-5 महिने झाले तुझ्याच घरी आहे? माय बाई, काहून हो, काहून भांडण केलं? जराशी गरम दिमागाची आहे ते, भांडखोडी आहे, त्याच्यानं येऊन गेली इथं नवऱ्यासोबत भांडण करून. काय करता आता? हो राधिका, मग ते 4-5 महिन्यापासून इथंच आहे, तर मग तर तुझ्यासोबत चांगली वागते हो ते? आता काय सांगू बिचारे तुले. अहो, तिनं तर मग म्हटलं जिंदगीच खराब करून टाकली म्हटलं. सकाळी किटकिट, संध्याकाळी किटकिट, एवढी किटकिट किटकिट लावते म्हटलं आणि नुसती माझ्या सासूचे कानं भरते म्हटलं. आणि मला म्हटलं सुखानं जगूही नाही देऊन राहिली ना काही नाही. दिवसभर काम करावं म्हटलं आणि थोडंसं जर चुकलं तर काय हे त्याच्यात आगीत तेल ओतते म्हटलं आणि आमच्या सासा सुनाचे भांडणं लावून देते. पाय बरं, हा इथं सून चांगली नाही आहे तर सासू चांगली आहे, सून चांगली वागत नाही. आणि तुया घरी सून चांगली आहे तर सासू चांगली नाही आहे आणि ते नंदा धिंगाणा करते. असं राहते, जिथं चांगलं भेटा तिथं वांगलं भेटते, जिथं वांगलं भेटा तिथं चांगलं भेटते. हो, मी आली होती सकाळी तुझ्या घरी. माझ्या घरी? इथं आईच्या घरी? हाव माय, मग आई सांगे म्हणे किरण आली म्हणे, बाळांत पण आले म्हणे, पोरग झालं म्हणे तिले म्हणे. मग म्या म्हटलं लई दिवसाची भेट नाही झाली, भेट घेऊन येतो म्हटलं तुई. हा, मग मग आली काहून नाही तू? अहो माय, तेच तर सांगून राहिली तुले, भेट घेऊन येतो म्हटलं तुई. तर मी आली बाई इकडे, जेवण घेऊन केलं घरी आणि आली तुझ्या घराकडे. तर बिचारे तुझ्या घरातून नाही काय तुझी भावजाईच निघाली आणि मला नाही काय कोईची कोईच बोलून राहिली होती. मी त्याला चांगलं ना विचारलं, म्हटलं किरणचं घर आहे काय हे, मंदा काकूचं घर आहे काय? आता नवीन घर बांधलं ना पिंट्यानं, तर काही ओळखून येऊन राहिलं होतं आणि मी 1-1.5 वर्षापासून आली नाही इथं. हां, मग तुला ओळखून नाही आलं काय ते घर? अहो बिचारे, तेच तर सांगून राहिली, मला काही घर ओळखून नाही आलं, पण जागा तर माहीत आहे ना आपल्याला, आपण लहानापासून मोठं झालो तर कुठं घर असते म्हणून. मग त्याच रस्त्यानं मी आली आणि पाहतो तर इथं दुसरं घर दिसलं मला, तरी म्हटलं विचारून पाहतो म्हटलं, तर तुझी भावजाई निघाली. भावजाई बिचारे कोईची कोईच बोलून राहिली होती तुई आणि हाकलूनच दिलं म्हटलं तिनं मला. अमाय, हाकलून दिलं? हो ना बाई, हाकलूनच दिलं मले. मग मला असं वाटलं का बाई मी चुकीच्या घरात गेली असेल म्हणून, म्हणून मी चालली गेली, मी काही थांबली नाही. ते बडबडच करून राहिली होती ते भावजाई. हो बिचारे, पिंटू दादानं म्हटलं लव्ह मॅरेज केली म्हटलं त्या नंदनीसोबत. आणि काय म्हणतं, काय विचारतं, काही विचारूच नको. एवढी त्रास देते हो माझ्या आईले, लयच त्रास देते. कामही करत नाही. आता ते बिचारी, आता तिला म्हातारपण येऊन राहिलं, कशी करण हो एवढं मोठ्या घराचं ते? आता सांग बरं, मी बाळंताला आली तर सगळं तेच करते म्हटलं. मयाही करते, घरचंही करते, सगळं तेच करते. आणि ते बायको तिच्या खोलीतून बाहेर नाही निघत म्हटलं. निघाली ना तर नुसती भांडायलाच करते, काव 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 कावच करते नुसती. हो काय हो, वाटलंच मले, काल एवढी उद्धट बोलून राहिली होती ना ते, तर मला वाटलंच अशीच असन म्हणून हे. हो ना बाई, सांग बरं, आता आपलं लग्न झालं, आपण काय येईन तर 8 दिवस 15 दिवस येईन. आता माझ्या बाळंतपण झालं म्हणून मी 1-1.5 महिना 2 महिने राहीन इथं, आणि बाकी तर आईलाच राहा लागते तिच्यासोबत. कशीच आई राहत असन काय माहीत बाप्पा तिच्यासोबत. म्हटलं माझं बाळ झालं म्हटलं तर ते बाळाला घ्यायला येत नाही, मला पाहायला येत नाही आणि बोलायला येत नाही. म्हटलं तिच्या खोलीतून बाहेर निघतच नाही ते, ना आपल्यासोबत बोलते ना चालते ना काही करते, फक्त आईसोबत भांडत राहते कायच्या ना कायच्यावरून. हो काय हो राधिका, अशीच आहे का हो ते? लय उद्धट बाई आहे हो बाई. नाही तर काय बिचारे, असा विचार करू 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 म्हटलं आपलं मन नाही लागत का आपल्या आईचे असे हाल पाहिलं जात नाही आपल्याकून. आपण आपल्या सासरी कसं राहतो हो? आपण असंच करतो काय? बिचारे, आपण तर एवढं चांगलं राहू नाही, आपली सासू आपल्याला गोष्टी ऐकवते, हा नंदा आपल्यासोबत भांडते. आणि सांग बरं, तू आई एवढी चांगली असून पाय बरं कशी सून भेटली तिले. अशी सून माया सासूले भेटायला पाहिजे होती, मग माहीत झालं असतं. हा ना, हेही बरोबर आहे तुझं, पण तसं होत नाही ना. जिथं चांगलं राहते तिथं चांगलं भेटतेच, दोन्ही चांगलं भेटूच नाही शकत. एक तर सून बदमाश राहते, नाही तर सासू बदमाश राहते. दोन अगर चांगल्या राहून जाईल ना तर बस, मग तर जग कुठच्या कुठंच चाललं जाईल. हा हो माय, हेही बरोबर आहे तुझं. झालंच नाही का मग गोष्टी? किती गोष्टी करसान बाप्पा. हा, पूर्ण एक दिन वर्षाच्या गोष्टी इथंच करून घेता काय आता? चांगल्या चांगल्या गोष्टी करा. दोघीचे चेहरे उतरून गेले म्हटलं. कायच्या गोष्टी करू राहिल्या होत्या? काही नाही आई, असंच जीवनाचं सांगून राहिलो होतो. तिच्या जीवनाची कथा ते सांगून राहिली होती, माझ्या जीवनाची मी. बरं बरं, जाऊ द्या. घ्या बरं चहा, घ्या बरं दोघी जणी. काकू, तुम्ही पण घ्या ना चहा थोडासा. नाही हो बाई, प्या तुम्ही प्या. मी मगाशीच पेली. आता नाही पेत म्हटलं चहा घे. मगाशी तर पेली मी. तुम्ही प्या, बसा. मी तुझ्यासाठी नाही काय नाश्त्याला आणतो. काकू, तुम्ही उगाच त्रास नका करू बरं, नाही तर मग मी चालली जाईन. बरं बरं, जाऊ दे. करा मग गोष्टी करा, काही लागन तर सांगा मला. हा, मी नाही काय दोन तीन कपडे आहे म्हटलं बाळाचे, धुवून टाकून देतो म्हटलं.
का बाई, सारे कामं तूच करशील काय? सांग ना बहिणीले, करन ना ते. दोन दोन कपडे काय धुवून टाकाले काय होते? जाऊ दे ना बाई, काय करता आता? आता काय भांडणं करतं काय? माहित आहे तुला कशी आहे ते. तिला जर म्हटलं ना काम करायचं तर म्हटलं कावरूनच येते म्हटलं अंगावर ते. कावरून येते तर मग काय फक्त काय झोपासाठी आणि बसासाठी लग्न केलं काय ते ना? हा हा, कामाचे ना धामाच्या, ना स्वयंपाक करते ना भांडे घासते ना कपडे धुते, काहीच तर करत नाही त्या. काय करते मग खोलीत बसून दिवसभर? जाऊ दे ना माय, जाऊ दे, जाऊ दे, काय करता आता, जाऊ दे. आपलं नशीबच खोटं आहे, जाऊ दे, करून घेतो ना मी. दोन तीन तर कपडे आहे, धुतो ना, भातच धुतो मी. जाऊ दे, तू टेन्शन नको घेऊ बरं. तू बाळावर लक्ष दे. मग आईनं नाही काय तिला जास्तच डोक्यावर चढून ठेवलं म्हटलं, लयच चढून ठेवलं. हा, मै वहिनी काहीच करत नाही, मस्त ताटे वाढून देते म्हटलं मै आई, आणि मस्त जेवण करायला येते आणि मै आई तिचं ताटे उचलून ठेवते. हो काय हो किरण, इथपर्यंत आहे काय होते? माय, आम्हाला तर आमच्या सासरी म्हटलं मै ननद म्हटलं एक काम नाही करत आणि उलट म्हटलं भांडण नाही लावून देते. आणि मै सासू एक काम नाही करत म्हटलं, मला तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत पूर्ण कामच पुरून जाते. आणि रात्री असा जीव करते थकल्यासारखं तर झोपायला भेटत नाही म्हटलं. रात्री एक एक दोन दोन वाजून जाते म्हटलं झोपायला आणि तिकडे सकाळीच उठा लागते. अहो आईले वाटते आता काय बोलू, बोलन तर मग भांडणं होते घरात. भांडायला भेते ना ते. आणि जरासं बोललं तर बिचारे कावरूनच येते ना मग वहिनी, लयच कावरून येते. काय करन हो ते? हो बाई, असंच ते मंदा काकूला वाटत असन का काय बा आता बोलू मी, उगाचच भांडणं होईन घरात, त्याच्यापेक्षा दोन कामं मीच करून घेतो ना. अहो बिचारे कामं करायला काही नाही आहे, पण आता तिचं वय राहिलं काय एवढं काम करायचं? थोडंफार होते तिच्याकडून, एवढं काम होते काय? आता आपण असं अडून बसलो का तिला काही करू नाही लागू शकत. अहो माहिती बरोबर आहे हो बाई. हे बाबा राहते अशा काही काही सुना, आणि त्याला चांगल्या सासू भेटून जाते आणि आमच्या सारखीले बदमाश सासू भेटून जाते. अशी राहते जिंदगीची कथा. असे व्हिडिओ बनवतो बाबा आम्ही. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल तर कृपा करून आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि एक चांगली कमेंट करा. धन्यवाद.